संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर संजय गांधी निराधार योजनेमधील जे लाभार्थी आहेत, ज्यामध्ये की divyang पेन्शन योजना हे योजना आली, त्याचबरोबर विधवा पेन्शन योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना, वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, या सर्व योजना या एकत्रच संजय गांधी योजनेमध्ये आलेल्या आहेत. त्या सर्वांना आता महत्त्वाची खुशखबर आणि मोठी खुशखबर आलेली आहे. बघा, 6000 रुपये मानधन वाढीचा जो निर्णय आहे तो आता लवकरच घेण्यात येणार आहे. याबद्दलचं वक्तव्य बावनकुळे सर यांनी केलेलं आहे. वृत्तवाहिन्यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे सर, जे की महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आहेत, आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की 3 जुलैला 4 वाजतापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत आमची मीटिंग चालणार आहेत. बच्चूभाऊ कडू यांना आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांच्यासोबत आमची मीटिंग होणार आहे. आणि वेगवेगळे जे मंत्रालयातील मंत्री आहेत ते 8 मंत्री या मीटिंगमध्ये हजर राहणार आहेत आणि वेगवेगळ्या मंत्र्यांसोबत ही मीटिंग होणार आहे. बघा, त्या ठिकाणी बच्चूभाऊ कडू यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जे बावनकुळे सर आहेत ते सुद्धा हजर राहणार आहेत आणि बावनकुळे सर यांच्या दालनातच ही मीटिंग होणार आहे मंत्रालयामध्ये. तर बघा, खूप मोठी महत्त्वाची बातमी यावेळेसची आलेली आहे. बघा, तुम्हाला माहीतच असेल की अन्नत्याग आंदोलन केल्यानंतर बच्चूभाऊ कडू हे आक्रमक झाले होते आणि त्यांनी आम्हाला 6000 रुपये पेन्शन वाढ पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेतली होती. परंतु सरकारनं त्यांना 4000 रुपयापर्यंतची जी पेन्शन वाढ आहे याबाबत एक आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं असताना बच्चूभाऊ कडू हे म्हणाले होते की आम्हाला 4000 रुपये दिली तर ठीक आहे, अन्यथा आम्हाला 4000 रुपयाच्या कमी एक पैसाही लागणार नाही, आम्ही कमीत कमी 4000 रुपये पेन्शन वाढ ही घेणार आहोत, असं त्या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं होतं. परंतु आता सरकार यावर काय निर्णय घेत आहे, त्यांची भूमिका काय राहणार आहे, त्याचबरोबर इतरही सर्व मंत्र्यांची भूमिका काय राहणार आहे, त्याचबरोबर विविध संघटना जे की निराधार योजनेशी संबंधित आहेत त्यांची भूमिका या ठिकाणी काय राहणार आहे आणि या सर्वांचा कल घेऊनच शासन निर्णय घेण्यात येणार आहे. आता त्याबद्दलचा शासन निर्णय लवकरच काढण्यात येणार आहे, कारण की तुम्हाला माहीत असेल की 30 जूनपासून पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि या पावसाळी अधिवेशनात ही जी मागणी आहे, ह्या जे विविध प्रकारच्या मागण्या बच्चूभाऊ कडू यांनी ठेवलेल्या होत्या यांच्यावर त्या ठिकाणी बजेटमध्ये मांडण्यात येणार आहेत आणि त्या ठिकाणी निर्णय घेण्यात येणार आहेत. आता हे निर्णय आल्यानंतर मग काही दिवसानं आणखीनही ही पावसाळी अधिवेशन राहणार. बघा, 18 तारखेपर्यंत पावसाळी अधिवेशन सुरू राहणार आहे, 18 जुलैपर्यंत, आणि त्यानंतर आणखीनही एकदा हे अधिवेशन सुरू होणार आहे. तर ते नंतरचं सुरू दुसरं अधिवेशन होणार आहे पावसाळी, तर त्यामध्ये हे पारित करण्यात येणार आहे आणि त्यानंतरच शासन निर्णय काढण्यात येणार आहे. तर बावनकुळे सर काय म्हणाले हे आपण एकदा बघून घेऊया.
होतं. 15 दिवसात शेतकरी कर्जमाफीची जी आहे ती उच्चस्तरीय समिती तुम्ही नेमणार होते, त्या 15वा दिवस होता, काय नेमका स्टेटस?
माननीय मुख्यमंत्र्यांनी कालच चर्चा केली आहे. आमची समिती तयार होत आहे. अधिवेशन काळात ती आम्ही घोषित करू.
आणि जे 14-15 मागण्या आहेत तर 3 तारखेला 4 वाजतापासून रात्री 10 वाजेपर्यंत बच्चू कडू सोबत आमचे जे महत्वाचे विषय त्यांचे होते त्यांच्या बैठका आम्ही विधान भवनात लावलेल्या आहे. माझ्या दालनात सर्व बैठका होणार आहे. आमचे 8-10 मंत्री आम्ही एक एक बैठक घेणार आहोत आणि जे महत्वाचे मुद्दे आहेत त्याचे शासन निर्णय होतील. आणि ज्या समाजाकरता मागण्या आहे, दिव्यांगाकरता मागण्या आहे, अत्यंत महत्वाचं दिव्यांगाकरता काही त्या ठिकाणी वाढ झाली पाहिजे, याकरता सुद्धा आपण त्या ठिकाणी अधिवेशन काळामध्ये त्याचाही निर्णय आपण करणार आहोत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी स्वतः त्या ठिकाणी मला बच्चू कडूच्या आंदोलन सोहळ्याला पाठवलं होतं आणि बच्चू कडूला मी सांगितलेलं आहे, त्यांनाही हे मान्य आहे की कर्जमाफी देताना धन दांडग्याला द्यायला नको. ज्यांचे फार्म हाऊस आहे, ज्यांचे मोठे मोठे घर आहे, ज्यांनी शेतीवर कर्ज उचललं, या समितीची कार्यकक्षा असणार आहे की ज्याला खरी कर्जमाफी द्यायची.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की बावनकुळे सर यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की 3 जुलैला आम्ही 4 वाजतापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत आमची जी मीटिंग किंवा बैठक होणार आहे त्यामध्ये बच्चूभाऊ कडू यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यांना घेऊन आमचे जे मंत्री आहेत 8-10 मंत्री यांच्या समवेत आमच्या बैठका होणार आहेत आणि त्यावर चर्चा करून फायनल काय आहे ते आम्ही ठरवणार आहोत. आता मागण्या त्यांनी सांगितलेल्या आहे, दिव्यांगाबद्दल स्पष्ट बोललेलं आहे की दिव्यांगाबद्दल काहीतरी आम्हाला करायचं आहे, म्हणजेच की सरकार यासाठी दिव्यांगांचं जे अनुदान वाढ आहे यासाठी सकारात्मक आहे आणि लवकरच त्यावर निर्णयसुद्धा होणार आहे. आता बघा, 6000 रुपये मानधनवाढ करतील की 4000 रुपये करतील की 2100 करतील याबाबत अजूनही संभ्रम आहे, अजूनही स्पष्ट झालेलं नाही आहे की नेमकं किती मानधनवाढ करणार आहेत. परंतु आपली जी मागणी आहे सर्व निराधारांनी मला सुद्धा खूप साऱ्या कमेंट्स येत आहेत की सर आम्हाला 6000 रुपये मानधनवाढ पाहिजे, आमची मागणी 6000 रुपयांची आहे. परंतु त्या ठिकाणी 6000 रुपयाची मागणी घेऊनच आपण आंदोलनाला बसलो होतो. बच्चूभाऊ कडूसुद्धा त्या ठिकाणी 6000 रुपये मानधनवाढ झाली पाहिजे त्यासाठीच अन्नत्याग आंदोलन केलेलं होतं. परंतु सरकारला त्यांनी सांगितलेलं आहे की 6000 जर देणं होत नसेल तर आम्हाला कमीत कमी 4000 रुपयाची मानधनवाढ दिली पाहिजे, कारण की इतर राज्यांमध्ये 6000 रुपये पेन्शन सर्व दिव्यांग बांधवांना त्याचबरोबर निराधार बांधवांना सुरू आहे. परंतु तुम्ही 6000 जर देत नसाल तरी आम्हाला कमीत कमी 4000 रुपये तरी मानधनवाढ दिली पाहिजे. परंतु आता यावर सरकार काय निर्णय घेत आहे, बैठका होणार आहेत, कमिटी स्थापन होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला माहीत असेल की जे निराधार योजनेची संबंधित संघटना आहेत त्या संघटनांचा सुद्धा त्यामध्ये समावेश होणार आहे आणि बच्चूभाऊ कडूंच्या उपस्थितीमध्ये सर्वांचं म्हणणं ऐकून यावर निर्णय घेण्यात येणार आहे. आता हा निर्णय कसा राहील, किती मानधनवाढ होणार आहे हे आता लवकरच स्पष्ट होणार आहे, कारण की 3 तारखेला याबाबत बैठक होणार आहे आणि लवकरच हे आपल्याला 2 ते 3 दिवसात सर्व काही उघड होणार आहे, नेमके किती जे अनुदान आहे आपल्याला मिळणार आहे ते.
एक गोष्ट तुम्हाला आणखीन सांगू इच्छितो बांधवांनो, मला खूप साऱ्या कमेंट्स येतात की सर आम्हाला 6000 रुपयांची आमची मागणी आहे, मानधनवाढ आम्हाला 6000 रुपये झालीच पाहिजे. परंतु मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की बघा, सरकार लाडक्या बहीण योजनेसाठी तुम्हाला माहीत असेल की जे निवडणुका झाल्या होत्या विधानसभेच्या, त्यामध्ये एक आश्वासन त्यांनी दिलेलं होतं लाडक्या बहिणीसंबंधीचे की आम्ही आता लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे किंवा जे त्यांना मानधन मिळतं ते आम्ही आता 2100 रुपये करणार आहोत. तर आता या गोष्टीला कमी जास्त 5-6 महिने होत आलेले आहेत, परंतु अजूनही लाडक्या बहिणींसाठी 2100 रुपये करण्यात आलेले नाही आहेत. त्यांना अजूनही 1500 रुपयेच मिळत आहेत, कारण सरकारच्या तिजोरीमध्ये निधी कमी आहे, कमी पडत आहे. तुम्हाला माहीत असेल की एप्रिल महिन्याच्या आसपास राज्य सरकारने केंद्र सरकारला 1,33,000 कोटी रुपयांची जी कर्ज स्वरूपात मागणी केली होती, कारण की राज्य सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा जो आहे, निधी जो आहे हा अपुरा पडत आहे. विविध योजना त्यांना चालवाव्या लागतात, त्याचबरोबर विविध विकासाची कामंसुद्धा सरकारला बघावी लागतात. तर अशातच आता 4000 किंवा 6000 रुपये मानधन हे देण्यासाठी त्यांना खूप मोठ्या प्रमाणात निधीची आवश्यकता पडणार आहे. आणि म्हणून या सर्व गोष्टींचा विचार करून सरकार जे आहे तुम्हाला किंवा मग निराधार बांधवांना जे अनुदान आहे ते 4000 देणार की 2100 रुपये देणार की 3000 रुपये देणार किंवा मग 5000 देणार, याबद्दल आता काहीच आपण बोलू शकणार नाही, कारण की आपल्यासमोर उदाहरण आहे लाडक्या बहिणींचं. आणि मी हे स्वतः सांगत नाही, तुम्हाला माहीतच असेल, तुमच्यासमोरची गोष्ट आहे. लाडक्या बहिणींसाठी खूप दिवसांपासून आश्वासन दिलेले होतं, निवडणुकी अगोदरपासून आश्वासन सरकारनं दिलेलं होतं की आम्ही त्यांना 2100 रुपये प्रति महिन्याला करणार आहोत, परंतु अजूनही ते केलेलं नाही आहे. 5-7 महिने झालेले आहे, अजूनही लाडक्या बहिणींना फक्त 1500 रुपयेच महिना येत आहे. तर यावरून तुम्ही समजू शकता की आता तुमचं जर अनुदान वाढ त्यांनी केली तर कमीत कमी 4000 रुपये होऊ शकते आणि जास्तीत जास्त तर मग 5 किंवा 6 होऊ शकते. परंतु आपल्याला माहीत आहे निश्चित की बच्चूभाऊ कडू यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की आम्हाला 4000 रुपयाच्या कमी अनुदान वाढ चालणार नाही. तर असं धरून चालूया की 4000 रुपये तर आपल्याला जे कमीत कमी अनुदान आहे हे मिळणारच आहे. बघूया आता पुढे काय होणार आहे, सरकार काय निर्णय घेणार आहे हे सरकारवर अवलंबून राहणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.